हे बघ, असे वाफवले मोदक. हे मोदक पटकन वाफवतात. काढून घेते, ह्यात नैवेद्य दाखवते लगेच. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या गणपती विसर्जन आहे, तर आज जरा पाहुण्यांची रेलचेल आहेत जास्त. कणिक भिजवली बघा, भरपूर चपात्या करायच्यात. शिवाय मोदक पण नाही केले आज. विचार करते कसले मोदक करू. हे बघा, इथं डेसिकेटेड कोकोनट घेतले. आता आयत्या वेळी पटकन करण्यासारखे मोदक करते. थोडा खवा घेतला आहे आणि साखर घेतली थोडीशी. आता साध्या गव्हाच्या कणकीचेच आपले मोदक करणार आहे मी. भिजवलेली कणिक आहे तर. पॅन ठेवला इथं. अगदी पटकन होतील असे करणार आहे मी. जास्त काही वेळ नाही आता मला तेवढा. तूप घातलं एक चमचाभर. थोडंसं गरम होऊ दिलं, त्यात ते डेसिकेटेड कोकोनट घातलं. एरवी आपण ओला नारळ खूप छान परतू देतो, तसं आता हे काही इतकं जास्त परतू देत नाही आहे मी. त्यात खवा घातला थोडा, चांगलं मिक्स करून घेते आणि साखर घातली थोडी त्यात. थोडीशी वेलची घालायची, परतू देते चांगलं. वेलची घातली थोडी, आता उतरून घेते खाली. खवा चांगला त्यात मिक्स झाला पाहिजे. गॅस बंद केला आहे. इकडं पाणी ठेवते. ही आपली अंगणातलीच हळदीची पानं काढून आणलेत मी. गॅस बारीक करून पाणी ठेवलं आहे तापायला. करायला घेते मोदक, पण आधी हे सारण जरा चांगलं मिक्स करून घेते. एक जीव झालं पाहिजे ना खवा साखर वगैरे ते. असं मिक्स करून घेतलं. कधी कधी हरकत नाही घाई गडबडीच्या वेळेला गव्हाच्या कणकेचे पण मोदक करायला. हे बघा, करून घेतलं सारण. डेसिकेटेड कोकोनट असल्यामुळं चांगलं एकजीव झालं लगेच. आता गव्हाच्या कणकेचे हे करायला घेते. त्यातली थोडीशी कणिक बाजूला काढून घेतली मोदक करायला. 21 नाही करणार, 11 झाले तरी भरपूर झाले. गोळे करून घेते असे. पण मोदक करताना काय होतं, वरचं जे जास्तीचं पीठ असतं ते आपण काढतो, त्यामुळे ते वाढतातच. आता मी 11 गोळे केलेत, पण त्यातलं जास्तीचं पीठ निघणारच. गोळे करून घेतले असे.
करायला घेते आता. आपण तळणीचे पण मोदक करतो असे आणि असे वाफवून पण घेऊ शकतो आपण. उकडीचे पण करता येतात, गव्हाच्या कणकेचे पण. वेळ असेल तर ते जसं तांदळाचे करतो आपण उकडीचे, तसं सारण केलं तरी चालतं. आता पटकन करायचे म्हणून मी जरा हे थोडंसं शॉर्टकटमध्ये केलं सारण. अशी पारी लाटून घेतली, सारण घालते आणि याला कळ्या पाडायला पण काय खूप असं त्रास नाही होत, पटकन पडतात कळ्या पण. याचं वरचं आपण ते जास्तीचं पीठ काढून घेतो. हे बघा, असं प्रत्येक मोदकाचं आता इतकं इतकं पीठ निघेल, त्यामुळे मोदक वाढतातच. आपण जितके गोळे केले त्याच्यापेक्षा जास्त होतील. हे बघा, पटकन होतात असे. जेवढी लाटून घेतली तरी वरचं पीठ निघतंच जास्तीचं. असे करून घेते सगळे. पाण्याला उकळी आली, जितके करून झाले तितके तर ठेवते का वाफवायला, नंतर बाकीचे करते. ह्यांना वाफवायला वेळ नाही लागत. हे बघा, सगळे वाफवायला ठेवले. एक 10 मिनिटात पटकन वाफवले जातात. हे बघा, झाले वाफवून.
काढून घेते आता. थोडीशी वाफ जास्तीची जाऊ दिली. हळदीचं पान कापून घेतले बघा मी छान, हे त्यात काढून घेते. नैवेद्य दाखवायचं आहे ना लगेचच. तुम्हाला आजचे हे मोदक झटपट केलेले कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.